नमस्कार. बालभारती कथा विश्व. छान अशी कविता इयत्ता तिसरीमध्ये. छान अशी कविता माझ्या अंगणात. माझ्या अंगणात सडा तारकांचा, नभी माणकांचा जेवी साजे. माझ्या अंगणात सडा तारकांचा, नभी माणकाचा जेवी साजे. माझ्या अंगणात लाविला झेंडू, कुठे तुझ धुंडू माळी दादा. माझ्या अंगणात लाविला झेंडू, कुठे तुझ धुंडू माळी दादा. माझ्या अंगणात लाविली जाई, वास परी जाई दिगंतरी. माझ्या अंगणात लाविली जाई, वास परी जाई दिगंतरी. माझ्या अंगणात लाविली शेवंती, वसंत भवती फिरत असे. माझ्या अंगणात लाविली शेवंती, वसंत भवती फिरत असे. माझ्या अंगणात फुले फुलवंती, भृंग गुंजताती फुलांवती. माझ्या अंगणात फुले फुलवती, भृंग गुंजताती फुलांवरी. माझ्या अंगणात लाविला अशोक, वरी शुक पिक वसत असे. माझ्या अंगणात लाविला अशोक, वरी शुक पिक बसत असे. माझ्या अंगणात लावली जुई, झुळूकही येई गंधासाठी. माझ्या अंगणात लाविली जुई, झुळूकही येई गंधासाठी. माझ्या अंगणात मोगऱ्याचा भर, बाळही चतुर गुंफी माळ. माझ्या अंगणात मोगऱ्याचा भर, बाळही चतुर गुंफी माळ. बाळही चतुर गुंफी माळ. इयत्ता तिसरीमधील छान अशी कविता माझ्या अंगणात. कविता कशी वाटली कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशाच नवनवीन कथा आणि कवितांसाठी आपल्या बालभारती कथा विश्वला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. धन्यवाद.